जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरूमकर, आपले शहर आपल्या बातम्या. आज महाराष्ट्रातील तालुके, जिल्ह्याच्या ठिकाणी मोठमोठ्या शहरांसह प्रत्येक गावखेड्यांमध्ये ज्या त्या गावांचे शायनिंग बोर्ड लावले जात आहेत. आपल्या गावाप्रती, शहराप्रती असणारे प्रेम, जिव्हाळा हे त्यातून व्यक्त केले जात आहे. अगदी याच उदात्त विचारधारेने उमरगा तालुक्यातील सामाजिक राजकीय पार्श्वभूमी असणारे, विविध जाती धर्म समूहाचे नागरिक राहत असणाऱ्या सांस्कृतिक शहर अशी ओळख असलेले मुरुम हे नगर परिषदेचे निमशहरी भाग असणारे शहर. या शहरातील पोलीस ठाणे, नगर परिषद, जिल्हा परिषद मुलांची शाळा, कन्या प्रशाला या स्वातंत्र्यपूर्व काळातील वास्तू आहेत. मुरुम शहरवासियांचा अकरा वर्षापूर्वी सुरू केलेला मी मुरुमकर नावाचा व्हॉट्सॲप ग्रुप आहे. त्या ग्रुपचे ॲडमिन राहुल कांबळे उर्फ आर के बाबा यांच्या संकल्पनेतून I love मुरुम अशा आशयाचे फलक लावण्याची कल्पना त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या ग्रुपवर मांडली आणि लागलीच शहरवासियांनी होकार दिला. ग्रुपवरील प्रत्येकाने कमीत कमी शंभर रुपये गोळा करीत I love मुरुम या नावाचे फलक तयार केले. तर इतर ग्रुप ॲडमिन असणारे अनिल पुराणे, रजनीकांत वाघ, राहुल वाघ यांच्याकडे शहरातील कोणत्या दर्शनी भागात बसवायचे आहे ते स्थळ त्यांनी नियोजन दिले असून त्यांनीही चांगल्या पद्धतीने नियोजन केले आहे व येत्या काही दिवसातच सुंदर अशा I love मुरुम या शायनिंग बोर्डाची स्थापना करण्यात येणार आहे. त्याचे सौजन्य मी मुरुमकर व्हॉट्सॲप ग्रुप म्हणून असे आहे. तर शहरवासियांसाठी आनंदाची बाब असून हे बोर्ड बसल्यानंतर त्या ठिकाणी सेल्फी पॉईंट बसण्यासाठी कठडे यासह इतर गोष्टींची सुविधा करण्यात येणार असल्याचे ग्रुप ॲडमिन यांनी सांगितले. आता फक्त मुरुमकरांनो प्रतीक्षा आहे ती फक्त I love Murum board स्थापन होण्याची. यापुढे म्हणायचे मी मुरुमकर, आम्ही मुरुमकर. धन्यवाद. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.